नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman यूट्यूब चॅनलवर मी नितीन काळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या खाडीत भुवनेश्वर ते विशाखापट्टणमच्या दरम्यान बारा ऑगस्टच्या दरम्यान एक कमी दाब क्षेत्र तयार होणार आहे आणि एक वाऱ्याची चक्राकार स्थितीसुद्धा कार्यान्वित असणार आहे. हे कमी दाब क्षेत्र जवळपास नऊशे सत्त्याण्णव हेक्टापास्कलपर्यंत त्याचा दाब हा कमी असणार आहे आणि हे दाब क्षेत्र पुढे पूर्व विदर्भ, खानदेश, मुंबई ते गुजरातकडे पुढील काही दिवसांमध्ये जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस बारा ऑगस्टपासून पुढे येणाऱ्या दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, कोणत्या भागामध्ये पाऊस असेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. बारा ऑगस्ट रोजी जवळपास महाराष्ट्रातील दोन ते तीन विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा, काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. बारा ऑगस्ट रोजी रत्नागिरी, कणकेश्वर, राजापूर, सावंतवाडी, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे आणि नाशिक या भागामध्ये मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाडा विभागातील लातूर, औसा, बर्दापूर आणि उदगीर या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील अमरावती, अचलपूर, त्याचप्रमाणे यवतमाळ, आर्वी, वरुड, वर्धा आणि हिंगणघाट या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बारा ऑगस्ट रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दक्षिण भारतातील कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि पहाडी भागात सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस बारा ऑगस्ट रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तेरा ऑगस्ट रोजी या कमी दाब क्षेत्रात तीव्रता वाढणार असून महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर आणि तुळजापूर या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, मुंबई, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या भागात सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, परळी आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रासोबतच बंगळुरू, हुबळी, बालारी, हैदराबाद, चेन्नई, पॉंडिचेरी, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, वारंगल, तलाई, राजागुंडम, जगदलपूर, रायपूर, कावर्धा, कोरबा आणि रूरकेला या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चौदा ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील बहुतांश विभागात म्हणजे जवळपास पाचही विभागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज या भागामध्ये चौदा ऑगस्ट रोजी मुसळधार स्वरूप होण्याची शक्यता आहे. मुसळधार स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील शेगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, दर्यापूर, अचलपूर, आर्वी, आष्टी आणि मोर्शी या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, पुसद, नेर, बाभुळगाव आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, परभणी, बीड, माजलगाव, परळी आणि हिंगोली या ठिकाणीसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मुंबई, पुणे, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चौदा ऑगस्ट रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्तच केरळ राज्यात, त्याचप्रमाणे कर्नाटक, आंध्र, ओडिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच संपूर्ण पहाडी भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस चौदा ऑगस्ट रोजी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस चौदा ऑगस्ट रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील तीन ते चार दिवसामध्ये पुन्हा बंगालच्या खाडीमध्ये एकामागून एक कमीदाब क्षेत्र निर्माण होणार आहे आणि या कमीदाब क्षेत्रामुळे महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये पुन्हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर तो पाऊस कशा स्वरूपाचा असेल आणि कोण्या भागात असेल याची विस्तृत माहिती येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.